छत्रपती शिवाजी महाराजांना पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष फिरोज मुल्ला यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून मानाचा मुजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजीरायांनी रयतेचे राज्य सर्व जाती धर्माच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य उभे केले. कुठल्याही व्यक्तीवर अन्याय होऊ दिला नाही. स्त्रियावर कधी अन्याय होऊ दिला नाही आणि जर झाला तर गुन्हेगाराला कडक शासन केले. शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठावरही अन्याय होऊ दिला नाही. कधी जातीयवाद निर्माण होऊ दिला नाही. सर्व जाती धर्माचे लोक छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये गुण्यागोविंदाने नांदत होते. छत्रपती शिवरायांचे राज्य खरेच सुजलाम सुफलाम होते. परंतु आताच्या महाराष्ट्र राज्यामध्ये तशी परिस्थिती दिसत नाही. सर्व ठिकाणी अन्याय, अत्याचार, जातीयवाद निर्माण होतो. स्त्रिया सुरक्षित नाही. शेतकरी आत्महत्या करतात. सगळीकडे भयावह वातावरण झाले आहे. प्रत्येकजण न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. म्हणून पुन्हा छत्रपती शिवरायांचे राज्य येणे असे मत फिरोज मुल्ला यांनी व्यक्त केले. यावेळी प्रदेश महिला कार्याध्यक्ष सिंधुताई तुळवे, पुणे शहर उपाध्यक्ष लक्ष्मीकांत कुंबळे, महिला पुणे शहर उपाध्यक्ष विजयाताई खटाळ, विनोद सोनवणे, विजय सरोदे, उत्तम गायकवाड आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.